प्रचारात महापुरुषांपुढे बायका नाचवता, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र? ठाकरे गटाचा अमित साटमांवर हल्लाबोल. राज्यातील महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून प्रचार जोरात सुरू आहे. प्रचारासाठी सर्वच राजकीय पक्षांकडून वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवल्या जात आहे. डिजिटल यंत्रणा राबवली जात असून सेलिब्रिटी आणि मोठे नेते मंडळी प्रचाराच्या मैदानात उतरवले जात आहेत. मात्र भाजप उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा वेगळाच फंडा निवडला आहे. मुंबईमधील वॉर्ड नंबर एकशे सत्तावन्नमध्ये भाजप उमेदवार आशाताई तायडे यांच्याकडून ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. मात्र या ब्लँकेट वाटपाच्या कार्यक्रमात महिला नाचवण्याचा कार्यक्रम झाला आणि विशेष म्हणजे इथे काळ्या साडीत नाचणारी महिला चक्क महापुरुषांच्या पुतळ्यांसमोर नाचताना दिसते आहे. यावरून आता विरोधकांनी संताप व्यक्त केलेला आहे. निवडणुकीतील प्रचारासाठी येथील वॉर्ड क्रमांक एकशे सत्तावन्नमध्ये चक्क महिलांच्या डान्सचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यावरून शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते अखिल चित्रे यांनी ट्विटरवरून हा संताप व्यक्त केला आहे. हा व्हिडिओ पहा, तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, कारण भाजपा मुंबईत प्रचार सभांमध्ये महिलांना नाचून गर्दी जमवत आहे आणि हे करताना भाजपाच्या महाभागांना याचंही भान नाही की मागे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज आणि देशाला संविधान देणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमा आहेत. आमच्या महापुरुषांपुढे बायका नाचवता, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, अशा शब्दात शिवसेना नेते अखिलेश चित्रे यांनी संताप व्यक्त केला आहे. आपल्या पोस्टमध्ये त्यांनी भाजप मुंबई अध्यक्ष आणि मंत्री शेलार यांनाही मेन्शन केलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.